नैसर्गिक नाले बंद झाल्यामुळे हद्दवाढ भागात पाणी साचून राहिलं, याची पाहणी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केली.
बुधवारी रात्रीच्या सुमारास पावसानं धुमाकूळ घातला. महिनाभराचा पाऊस चार तासात कोसळला. यामुळं शहर परिसराला जलमय असं स्वरूप आलं. घराघरातून पाणी शिरलं तर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यानं अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली. सर्वात भयानक अवस्था हद्दवाढ भागात दिसून आली. इथं पाणी जाण्यासाठी मार्गच उरला नसल्यानं नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. या निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा पालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी घेतला. विमानतळ, नवोदयनगर, तात्या पार्क इथं त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. पालिकेच्या पथकाला आवश्यक त्या सूचना त्यांनी केल्या. पाहणी दरम्यान अनेक ठिकाणी चुकीचे लेआउट असल्याची बाब त्यांच्या ध्यानात आली. इथले नैसर्गिक नाले देखील बंद करण्यात आल्यानं घराघरातून पाणी शिरण्याचे प्रकार घडल्याचं पालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी म्हटलं.